कुठली अंतर्गत धुसफूस नाही. शिवसेनेत आम्ही सगळे एकत्र लढू आणि जे काय आम्ही लढवई लोक आहोत ते शेवटपर्यंत या बाबतीत लढत राहू.
साधारणतः केव्हापर्यंत ही याचिका दाखल होईल आणि काय चिन्ह आहे?
की वकिलांबरोबर बैठक होईल आणि वकिलांबरोबर बैठक होऊन त्याच्यामध्ये सगळी याचिकेची तयारी केली जाईल आणि याचिकेची तयारी पूर्ण झाली की आम्ही याचिका दाखल करू.
साधारण सोमवारी होईल की काय वाटतं?
नाही, हे आता वकिलांशी बोलल्यानंतर पहिली कॉपी येऊ देत त्याची सर्टिफाईड कॉपी आल्याच्या नंतर त्याचं वाचन होईल. त्याच्यामध्ये नेमके सगळे मुद्दे कशावरती घेतलेले आहेत, जे काही वरवर आम्ही जे काही काल ऐकलं किंवा जे काही आम्ही तिथे बघितलं त्याच्या बाबतीतला हा आमचा निर्णय आहे. परंतु सविस्तर याच्या बाबतीमध्ये सर्टिफाईड कॉपी आल्याच्या नंतरच त्याच्यात वकील सगळी तयारी करतील.
एवढा वेळ का लागतोय सर्टिफाईड कॉपी येण्यासाठी?
नाही, सर्टिफाईड कॉपी आज आली असेल, आता आली की वकिलांकडे येईल. एकच तर
कोर्टाच्या कचाट्यातून वाचण्यासाठी एक पळवाट निवडली आहे या निकालामार्फत असं वाटतं का तुम्हाला?
कोर्ट अर्जन्सी कमी केली असं काय वाटतं?
असं आहे की कोणालाच अपात्र न केल्यामुळे त्यांना कदाचित असं वाटत असेल की कोर्ट प्रकरण आता अर्जंटली घेणार नाही, परंतु सुप्रीम कोर्टाचे आदेश हे डावलले गेलेले आहेत, त्याच्यामुळे कोर्ट हे प्रकरण फार सिरियसली घेईल असं आम्हाला वाटतंय.
सुनील प्रभू यांना सुप्रीम कोर्टाने चीफ व्हीप संबोधलं होतं. त्यांनी म्हटलं तर ते चीफ व्हीप राहील, भरत गोगावले राहणार नाही. पण विधानसभा अध्यक्षांनी त्यांना भरत गोगावलेंना चीफ व्हीप निश्चित केलेलं आहे.
आमचं हेच म्हणणं आहे की सुप्रीम कोर्ट मोठं का ट्रायब्युनल मोठं हा या निमित्ताने आता प्रश्न उभा राहिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने एकदा आदेश दिलाय, सुप्रीम कोर्टाने सुनील प्रभूंना चीफ व्हीप जाहीर केल्याच्या नंतर ट्रायब्युनल असं म्हणतंय की भरत गोगावलेच वैध आहेत. त्याच्यामुळे आता नेमकं सुप्रीम कोर्ट मोठं आहे का ट्रायब्युनल मोठा आहे हा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे आणि तो कदाचित आम्ही सुप्रीम कोर्टाला विचारू की याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे.
मशाल हे चिन्ह तुमचं असताना आता समता पार्टी दावा पुन्हा करायला लागलेली आहे. निवडणूक आयोगाच्या ज्या सगळ्या अटी नियमावली होती ती आम्ही 3 वर्षात पूर्ण केली, त्यामुळे हे चिन्ह आम्हाला मिळावं असं समता पार्टीचं आता म्हणणं आहे.
हे भारतीय जनता पक्ष कटकारस्थान करणार, आम्हाला जेवढा त्रास द्यायचा आहे तेवढा त्यांनी दिलेला आहे, त्या उपरही ते चिन्ह आता काढून घेण्याचा प्रयत्न करतील. हा रडीचा डाव आहे. आमचं म्हणणं असं आहे की ही लढाई मैदानात झाली पाहिजे, चिन्ह कुठलंही असो, शिवसेना, शिवसेना प्रेमी, शिवसेनेला मानणारे नागरिक कुठलंही चिन्ह जरी दिलं शिवसेनेला तरी शिवसेनेसाठी लढतील. धन्यवाद.
Thank you.
कुठली अंतर्गत धुसफूस नाही. शिवसेनेत आम्ही सगळे एकत्र लढू आणि जे काय आम्ही लढवई लोक आहोत ते शेवटपर्यंत या बाबतीत लढत राहू.
साधारणतः केव्हापर्यंत ही याचिका दाखल होईल आणि काय चिन्ह आहे?
याची आता जजमेंटची कॉपी अधिकृत आली की वकिलांबरोबर बैठक होईल आणि वकिलांबरोबर बैठक होऊन त्याच्यामध्ये सगळी याचिकेची तयारी केली जाईल आणि याचिकेची तयारी पूर्ण झाली की आम्ही याचिका दाखल करू.
साधारण सोमवारी होईल की काय वाटतं?
नाही, हे आता वकिलांशी बोलल्यानंतर पहिली कॉपी येऊ देत, त्याची सर्टिफाईड कॉपी आल्याच्या नंतर त्याचं वाचन होईल. त्याच्यामध्ये नेमके सगळे मुद्दे कशावरती घेतलेले आहेत, जे काही वरवर आम्ही जे काही काल ऐकलं किंवा जे काही आम्ही तिथे बघितलं त्याच्या बाबतीतला हा आमचा निर्णय आहे. परंतु सविस्तर याच्या बाबतीमध्ये सर्टिफाईड कॉपी आल्याच्या नंतरच त्याच्यात वकील सगळी तयारी करतील.
एवढा वेळ का लागतोय सर्टिफाईड कॉपी येण्यासाठी?
नाही, सर्टिफाईड कॉपी आज आली असेल, आता आली की वकिलांकडे येईल. एकच तर
कोर्टाच्या कचाट्यातून वाचण्यासाठी एक पळवाट निवडली आहे या निकालामार्फत असं वाटतं का तुम्हाला?
कोर्ट अर्जन्सी कमी केली असं काय वाटतं?
असं आहे की कोणालाच अपात्र न केल्यामुळे त्यांना कदाचित असं वाटत असेल की कोर्ट प्रकरण आता अर्जंटली घेणार नाही, परंतु सुप्रीम कोर्टाचे आदेश हे डावलले गेलेले आहेत, त्याच्यामुळे कोर्ट हे प्रकरण फार सिरियसली घेईल असं आम्हाला वाटतंय.
सुनील प्रभू यांना सुप्रीम कोर्टाने चीफ व्हिप संबोधलं होतं. त्यांनी म्हटलं तर ते चीफ व्हिप राहील, भरत गोगावले राहणार नाही. पण विधानसभा अध्यक्षांनी त्यांना भरत गोगावलेंना चीफ व्हिप निश्चित केलं.
आमचं हेच म्हणणं आहे की सुप्रीम कोर्ट मोठं का ट्रायब्युनल मोठं हा या निमित्ताने आता प्रश्न उभा राहिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने एकदा आदेश दिलाय, सुप्रीम कोर्टाने सुनील प्रभूंना चीफ व्हिप जाहीर केल्याच्या नंतर ट्रायब्युनल असं म्हणतंय की भरत गोगावलेच वैध आहेत. त्याच्यामुळे आता नेमकं सुप्रीम कोर्ट मोठं आहे का ट्रायब्युनल मोठा आहे हा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे आणि तो कदाचित आम्ही सुप्रीम कोर्टाला विचारू की याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे.
मशाल हे चिन्ह तुमचं असताना आता समता पार्टी दावा पुन्हा करायला लागलेली आहे. निवडणूक आयोगाच्या ज्या सगळ्या अटी नियमावली होती ती आम्ही 3 वर्षात पूर्ण केली, त्यामुळे हे चिन्ह आम्हाला मिळावं असं समता पार्टीचं आता म्हणणं आहे.
हे भारतीय जनता पक्ष हा कटकारस्थान करणार, आम्हाला जेवढा त्रास द्यायचा आहे तेवढा त्यांनी दिलेला आहे, त्या उपरही ते चिन्ह आता काढून घेण्याचा प्रयत्न करतील. हा रडीचा डाव आहे. आमचं म्हणणं असं आहे की ही लढाई मैदानात झाली पाहिजे, चिन्ह कुठलंही असो, शिवसेना, शिवसेना प्रेमी, शिवसेनेला मानणारे नागरिक कुठलंही चिन्ह जरी दिलं शिवसेनेला तरी शिवसेनेसाठी लढतील. धन्यवाद.
Thank you.
कुठली अंतर्गत धुसफूस नाही शिवसेनेत.